Lok Sabha निवडणुकीच्या निकालात एनडीएला सर्वाधिक जागा मिळाल्या. त्यानंतर नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. याचबरोबर देशात एनडीएचं सरकार तिसऱ्यांदा स्थापन झालं. एनडीएच्या या मंत्रिमंडळात महाराष्ट्रातील Nitin Gadkari, pitush goyal, प्रताप जाधव, Murlidhar mohol, Ramdas Athwale यांना मंत्रिपद मिळाली. यासोबतच रक्षा खडसे यांची देखील या मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागली. रावेर लोकसभेतून सलग तिसऱ्यांदा खासदार असणाऱ्या रक्षा खडसे यांच्या राजकीय प्रवासावरती नजर टाकली तर भाजपचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचे दिवंगत सुपुत्र निखिल खडसे यांच्या त्या पत्नी. रक्षा खडसे यांनी कम्प्युटर सायन्समध्ये बॅचलर डिग्री घेतली. रक्षा खडसे यांचा राजकीय प्रवास हा 2010 मध्ये सुरू झाला. 2010 मध्ये कोथळी ग्रामपंचायतीच्या निवडणुकीचा सदस्य म्हणून विजयी झाल्या. 14 सप्टेंबर 2010 ते 29 फेब्रुवारी 2012 पर्यंत त्यांनी सरपंच पदाचा कारभार सांभाळला. 2012 मध्ये झालेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत चांगदेव रुईखेडा गटातून त्यांनी विजय मिळवला. 2 एप्रिल 2012 ते 23 मे 2014 पर्यंत त्यांनी जळगाव जिल्हा परिषदेच्या आरोग्य, शिक्षण आणि क्रीडा समितीच्या सभापती म्हणून कामकाज पाहिलं. 2014 मध्ये रक्षा खडसे या रावेर लोकसभा निवडणुकीतून पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून आल्या. 2014च्या लोकसभा निवडणुकीत त्या विजयी होणाऱ्या सर्वात तरुण खासदार ठरल्या. यानंतर 2019 आणि आता 2024 मध्ये रावेरमधून विजय मिळवत त्यांनी खासदारकीची हॅट्रिक पूर्ण केली. यंदाच्या निवडणुकीत रक्षा खडसे यांची लढत ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार पक्षाचे श्रीराम पाटील यांच्याशी होती. या निवडणुकीमध्ये रक्षा खडसे यांनी श्रीराम पाटील यांचा 2,72,183 मताफरकाने पराभव केला. यानंतर आता खासदारकीची हॅट्रिक मारल्यानंतर रक्षा खडसे यांची मंत्रिपदी वर्णी लागली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.